DN news Marathi, आवाज जनसामान्यांचा.
नवरात्र उत्सव म्हटले की शहरातील गजबजलेली मंडळे, देवीची सजावट, पूजा साहित्यांची दुकाने तसेच महिलांसाठी वस्तूचे छोटे स्टॉल्स हीच खरी रंगत असते. पण यंदा सततच्या पावसामुळे या उत्सवाची धामधूम मोठ्या प्रमाणात फिकी पडली असून छोट्या व्यावसायिकांना आर्थिक फटका बसला आहे. दरवर्षी नवरात्राच्या निमित्ताने बाजारपेठा, रस्त्यालगतचे स्टॉल्स आणि उत्सव मंडपाभोवती खरेदीदारांची मोठी गर्दी उसळलेली दिसते. पूजा साहित्य, साड्या, चोळ्या, खेळणी, दागदागिने, घरगुती सजावटीच्या वस्तू यांची विक्री करून छोटे व्यावसायिक 10 दिवसांचा रोजगार मिळवतात. पण यावर्षी अवकाळी पावसामुळे अनेक ठिकाणी पाणी साचल्याने दुकाने बंद ठेवावी लागली. ग्राहकांची गर्दीही मोठ्या प्रमाणावर घटली. व्यावसायिकांकडून मिळालेल्या माहितीनुसार सलग 3 दिवसापासून कोसळणाऱ्या पावसामुळे नवरात्रीतील अपेक्षित व्यवसाय होऊ शकला नाही. या पावसाने रोजगारच हिरावून घेतला असून व्यावसायिकांवर आर्थिक संकट ओढवलं आहे. लहान उद्योजक आणि हातगाडीवाल्यांकडून सांगण्यात आलं की दरवर्षी नवरात्रीतच कमाई पुढील महिन्याचा आधारस्तंभ ठरते, पण यंदा पावसामुळे आमच्या व्यवसायावर पाणी फिरलंय. Bureau report, DN news Marathi, Yavatmal.